नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एका खासदाराचा खून. तुम्ही जर या पूर्वीच्या कथा पाहिल्या नसतील तर त्याची लिंक वर I button मध्ये आहे. तसेच या कथा लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. चला तर मग पाहू एका खासदाराचा खून. एक शांत शहर होते जिथे सर्वजण एकमेकांशी सलोख्याने आणि नियतीने वागत होते, एकमेकांना ओळखत होते. तिथे एक दिवस अचानक एक भयानक घटना घडली. शहरातील प्रतिष्ठित आणि लोकप्रिय खासदार, ज्यांची सर्वांशी मैत्री होती, त्यांचा खून झाला होता. सर्वजण हैराण झाले होते, कारण खासदारांच्या विरोधात कोणीही बोलण्याची हिंमत करत नव्हते. खासदारांचा मृतदेह त्यांच्या स्वतःच्या बंगल्याच्या पुस्तकालयात सापडला. त्यांच्या हातात एक पुस्तक होते ज्याचे पान उलटलेले होते. पोलिसांनी तपास सुरू केला आणि काही दिवसातच खासदाराचे खुनी लवकरात लवकर शोधावे म्हणून शहरात मोर्चे आणि आंदोलने होऊ लागली आणि त्यामधून एकच मागणी समोर येऊ लागली, ती म्हणजे खासदाराच्या तपासात विशेष पोलीस अधिकारीची नेमणूक करून तपासाचा योग्य दिशेने वेग वाढवावा म्हणून. शेवटी लोकांच्या आंदोलनाला आणि निघालेल्या अनेक मोर्चांना यश आले आणि या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस खात्याने आपल्या सर्वोत्कृष्ट आणि धाडसी अधिकारी सारा धाडसे यांची नियुक्ती केली. सारा धाडसे हे पोलीस खात्यातील एक नावाजलेले नाव होते, ज्यांची अनेक गुंतागुंतीच्या आणि आव्हानात्मक प्रकरणांची उकल करण्यातील क्षमता सर्वांना माहिती होती. त्यांच्या नियुक्तीची बातमी समजताच शहरवासियांमध्ये एक नवीन आशा जागृत झाली. सारा धाडसे यांनी प्रकरणाचा तपास हाती घेतला आणि तपासाची सुरुवात खासदारांच्या बंगल्यापासून केली. त्यांनी प्रत्येक साक्षीदाराची जबाबदारीने चौकशी केली, प्रत्येक पुराव्याचा बारकाईने अभ्यास केला आणि त्यांच्या अनुभवाचा आणि तपासणीच्या कौशल्याचा वापर करून प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचल्या. त्यांच्या तपासातून अनेक धक्कादायक तथ्ये समोर आली. खासदारांच्या घरातील गुप्त खोल्यांपासून ते त्यांच्या वैयक्तिक जीवनातील गुप्त बाजूपर्यंत सारा धाडसे यांनी प्रत्येक गोष्टीचा शोध घेतला. लवकरच त्यांना समजले की खासदारांचा खून त्यांच्या स्वतःच्या घरातील कोणीतरी केला आहे. तपासात अनेक संशयित व्यक्ती समोर आल्या. खासदारांची पत्नी, ज्यांच्याशी त्यांचे नाते तणावपूर्ण होते, खासदाराचा चिरकालीन मित्र, ज्याच्यावर आर्थिक फसवणुकीचा आरोप होता, आणि खासदाराचा सहाय्यक, ज्याला नुकतेच नोकरीतून काढले होते. खासदाराच्या पत्नीचा तपास करताना सारा धाडसेने तिच्या दैनंदिन जीवनाचा आणि खासदारांशी तिच्या संबंधांचा अभ्यास केला.
त्यांनी तिच्या फोन कॉल्स, ईमेल्स आणि बँक व्यवहारांची तपासणी केली. तपासात त्यांना काही संशयास्पद गोष्टी आढळल्या. खासदाराचे पत्नीचा तपास करताना पोलीस अधिकारी सारा धाडसे यांच्या असे लक्षात आले की खासदाराची पत्नी आणि खासदारांमध्ये नुकताच एक मोठा वाद झाला होता, ज्यामुळे त्यांच्या नात्यात तणाव निर्माण झाला होता. तपासात असे समोर आले की खासदारांनी त्यांच्या पत्नीला त्यांच्या इच्छेविरुद्ध एका राजकीय निर्णयात सहभागी केले होते, ज्यामुळे तिच्यात त्यांच्याविरुद्ध राग निर्माण झाला होता. पोलिसांनी तिच्या आर्थिक व्यवहारांची देखील तपासणी केली आणि त्यांना असे आढळले की तिच्या खात्यात अचानक मोठी रक्कम जमा झाली होती. ही रक्कम एका अज्ञात स्रोताकडून आली होती, ज्यामुळे तिच्यावर संशय वाढला. खासदारांच्या पत्नीने तिच्या वकिलाच्या माध्यमातून पोलिसांशी सहकार्य केले आणि तिच्या निर्दोषतेचे पुरावे सादर केले. तिने सांगितले की तिच्या खात्यातील रक्कम ही तिच्या वडिलांकडून वारसा म्हणून मिळालेली होती आणि तिच्या आणि खासदारांच्या वादाचे कारण त्यांच्या वैयक्तिक मतभेदांमुळे होते, की कोणत्याही आपराधिक हेतूमुळे. तपासाच्या अंती पोलीस अधिकारी सारा धाडसे यांनी खासदाराच्या पत्नीवरील संशय दूर केला आणि तिच्या निर्दोषतेची पुष्टी केली. त्यांनी तिच्या वकिलाच्या माध्यमातून मिळालेल्या पुराव्यांची तपासणी केली आणि त्यांना तिच्या वडिलांकडून मिळालेल्या वारसा रक्कमेची पुष्टी करणारे कागदपत्रे मिळाली. त्यामुळे तिच्या निर्दोषतेची शिक्कामोर्तब झाली आणि तपासाची दिशा इतर संशयित व्यक्तींकडे वळवली गेली. खासदाराच्या चिरकालीन मित्राचा तपास करताना पोलीस अधिकारी सारा धाडसे यांनी खासदाराचा मित्र आणि खासदारांच्या मैत्रीच्या इतिहासाचा अभ्यास केला. त्यांनी त्याच्या फोन रेकॉर्ड्स, ईमेल्स आणि सोशल मीडिया अकाउंट्सची तपासणी केली. तपासात त्यांना काही आश्चर्यकारक गोष्टी आढळल्या. मित्रावर आर्थिक फसवणुकीचा आरोप होता आणि त्याच्या आणि खासदारांच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला होता. त्याच्या ईमेल्समध्ये खासदारांशी झालेल्या वादाची चर्चा होती आणि त्यात त्याने खासदारांवर आर्थिक फसवणुकीचे आरोप केले होते. सारा धाडसेने त्याच्या आर्थिक व्यवहारांची देखील तपासणी केली आणि त्यांना असे आढळले की त्याच्या खात्यात अचानक मोठी रक्कम जमा झाली होती. ही रक्कम एका अज्ञात स्रोताकडून आली होती, ज्यामुळे त्याच्यावर संशय वाढला. त्याचा सखोल तपास केला असता तपासात त्याच्या घरातून खासदारांच्या खुनाचे पुरावे मिळाले नाहीत, परंतु त्याच्या विरुद्ध आर्थिक फसवणुकीचे पुरावे मिळाले. पोलिसांनी त्याच्यावर आर्थिक फसवणुकीचा आरोप केला आणि त्याला अटक केली.
खासदाराच्या सहाय्यकाचा तपास करताना पोलीस अधिकारी सारा धाडसे यांनी त्याच्या कामाच्या इतिहासाचा आणि खासदारांशी त्याच्या संबंधांचा अभ्यास केला. त्यांनी त्याच्या ईमेल्स, फोन रेकॉर्ड्स आणि त्याच्या कार्यालयीन दस्तऐवजांची तपासणी केली. तपासात त्यांना काही आश्चर्यकारक गोष्टी आढळल्या. सहाय्यकाला नुकतेच नोकरीतून काढले गेले होते आणि त्याच्या आणि खासदारांच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला होता. त्याच्या ईमेल्समध्ये खासदारांशी झालेल्या वादाची चर्चा होती आणि त्यात त्याने खासदारांवर आरोप केले होते की त्यांनी त्याच्या कामाचा योग्य मोबदला दिला नाही. पोलीस अधिकारी सारा धाडसेने त्याच्या आर्थिक व्यवहारांची देखील तपासणी केली आणि त्यांना असे आढळले की त्याच्या खात्यात अचानक मोठी रक्कम जमा झाली होती. ही रक्कम एका अज्ञात स्रोताकडून आली होती, ज्यामुळे त्याच्यावर संशय वाढला. तपासात त्याच्या कार्यालयीन दस्तऐवजांमध्ये असे काही पुरावे सापडले की त्याने खासदारांच्या खुनाची योजना आखली होती. त्याच्या डेस्कवर एक गुप्त नोट सापडली, ज्यात खासदारांच्या खुनाची तारीख आणि वेळ नोंदवली होती. पोलिसांनी त्याच्या घरावर छापा मारला आणि त्यांना त्याच्या घरातून खासदारांच्या खुनाचे पुरावे मिळाले. त्यांनी त्याच्या घरातून एक बंदूक आणि खुनाच्या रात्री वापरलेल्या ग्लोव्हजचे पुरावे जप्त केले. अखेरीस पोलिसांनी त्याच्यावर खासदारांच्या खुनाचा आरोप केला आणि त्याला अटक केली. त्याला न्यायालयात हजर केल्यावर पोलीस अधिकारी सारा धाडसेने आरोपीचा सखोल तपास करायचा असल्याने पोलीस कस्टडीची मागणी केली आणि न्यायालयाने खासदाराच्या सहाय्यकाला पोलीस कस्टडी देण्याचा आदेश केला आणि सुरू झाला पोलीस कस्टडीत खासदाराच्या सहाय्यकाचा सखोल तपास. सुरुवातीला तर खासदाराचा सहाय्यक काहीही बोलण्यास तयार नव्हता, परंतु पोलीस अधिकारी सारा धाडसेने जेव्हा त्याला खाकीचा जादुई प्रकाश दाखवला तेव्हा आरोपी पोपटासारखा बोलू लागला आणि त्याच्या बोलण्यातून त्याने थेट खासदाराचे भावावरच खुनाच्या कटात सहभागी असल्याचे आरोप केले. त्यामुळे तपास आणखीनच सखोल आणि काळजीपूर्वक होऊ लागला. खासदाराच्या सहाय्यकाच्या तपासात पोलिसांना अनेक गुप्त सुराग मिळाले. सहाय्यकाच्या डेस्कवर एक गुप्त नोट सापडली, ज्यात खासदारांच्या खुनाची तारीख आणि वेळ नोंदवली होती. पण तपास अधिक खोलात गेला तेव्हा एक अप्रत्याशित वळण समोर आले. पोलिसांनी सहाय्यकाच्या घरावर छापा मारला आणि त्याच्या घरातून खासदारांच्या खुनाचे पुरावे जप्त केले.
पण त्याच वेळी त्यांना एका गुप्त खोलीतून एक ऑडिओ रेकॉर्डिंग सापडली, ज्यात खासदाराचा भाऊ आणि सहाय्यक यांच्यातील चर्चा रेकॉर्ड झाली होती. या रेकॉर्डिंगमध्ये खासदाराचा भाऊ सहाय्यकाला खुनाची योजना सांगताना आणि त्याच्या सहकार्याची विनंती करताना ऐकू येत होता. रेकॉर्डिंगमध्ये खासदाराच्या भावाने खुनाची योजना आणि त्याच्या अंमलबजावणीचे तपशील स्पष्टपणे सांगितले होते. त्याने सहाय्यकाला आश्वासन दिले की खून झाल्यानंतर त्याच्या सर्व आर्थिक समस्या सुटतील आणि त्याला नवीन जीवनाची सुरुवात करता येईल. पोलिसांनी ही रेकॉर्डिंग न्यायालयात सादर केली. त्यामुळे प्रकरणात नव्या कुतूहलाने जन्म घेतला आणि तपासाची स्वारी खासदाराच्या भावाच्या दिशेने वळाली. शहरातील शांतता भंग करणारी घटना घडली होती. खासदाराचा खून झाला होता आणि सर्व संशयितांमध्ये खासदाराचा भाऊ सर्वात पुढे होता. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध तपास सुरू केला आणि त्याच्या जीवनातील गुप्त बाजू उघडकीस आली. खासदाराच्या भावाच्या घरात छापा मारला गेला आणि त्याच्या खोलीत एक गुप्त तिजोरी सापडली. तिजोरीतून अनेक गुप्त कागदपत्रे, रोख रक्कम आणि एक डायरी सापडली. डायरीत खासदाराच्या भावाच्या असंतोषाचे वर्णन होते आणि त्यात त्याने खासदारांच्या राजकीय वारसदार होण्याची लालसा व्यक्त केली होती. पोलिसांनी त्याच्या फोन रेकॉर्ड्स आणि ईमेल्सची तपासणी केली आणि त्यात खासदारांच्या खुनाच्या रात्री त्याच्या आणि एका अज्ञात व्यक्तीच्या संवादाचे उल्लेख होते. त्याच्या घरातून एक रक्ताने माखलेला रुमाल सापडला, ज्याच्या डीएनए चाचणीत खासदारांच्या डीएनएशी जुळणारे नमुने आढळले. अखेरीस पोलिसांनी एका रात्री त्याच्या फार्म हाऊसवर अचानक छापा मारला आणि त्याला रंगेहात पकडले. त्याच्या खोलीतून खासदारांच्या खुनाचे पुरावे आणि खुनाच्या रात्री वापरलेले हत्यार सापडले. त्याच्या चेहऱ्यावरील भीती आणि घाबरगुंडीचे भाव पाहून पोलिसांना त्याच्या दोषीपणाची खात्री पटली आणि पोलिसांच्या धाकाने त्याने केलेले सर्व अपराध कबूल केले. शहरातील सर्वांच्या नजरेतून दूर खासदारांच्या घरातील एका गुप्त खोलीत एक बैठक झाली होती. ही बैठक खासदारांच्या भावाने आयोजित केली होती. त्याच्याबरोबर त्याचे काही जवळचे सहकारी आणि एक राजकीय सल्लागार होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता आणि तणावाचे भाव होते. बैठकीत त्यांनी खासदारांच्या राजकीय वारसदाराची चर्चा केली. खासदारांचा भाऊ त्यांच्या राजकीय स्थानावर आपला दावा करू इच्छित होता. त्याच्या मते खासदारांनी त्यांच्या क्षमता आणि योग्यतेचा पूर्णपणे वापर केला नव्हता आणि त्यामुळे विकासात अडथळा आला होता. बैठकीत त्यांनी खासदारांच्या खुनाची योजना आखली.
त्यांनी त्याच्या खुनाचे आरोप कोणावर टाकावेत आणि कसे त्यांच्या खुनाचे फायदे घेतले जावेत याची चर्चा केली. त्यांनी खासदारांच्या खुनाची योजना इतक्या काळजीपूर्वक आखली होती की कोणालाही संशय येऊ नये. बैठकीच्या शेवटी त्यांनी एकमताने ठरवले की खासदारांचा खून त्यांच्या स्वतःच्या घरातील कोणीतरी केला पाहिजे, त्यामुळे संशयाची सुई बाहेरच्या कोणावर जाणार नाही. त्यांनी खासदारांच्या खुनाची योजना इतक्या बारकाईने आखली होती की त्यांच्या खुनाचे रहस्य उघडकीस येण्यास अनेक दिवस लागले. अखेरीस त्यांच्या भावाला अटक केली गेली आणि प्रकरण न्यायालयात चालले. खुनात सहभागी असलेले सर्व आरोपी पोलिसांनी शोधले. न्यायालयात त्यांच्यावर खुनाचा आरोप सिद्ध झाला आणि सर्व आरोपींना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. खासदारांच्या खुनाच्या तपासाने शहरातील लोकांना एक थरारक अनुभव दिला. खासदाराच्या खुनाच्या गूढ कथेचा निष्कर्ष अत्यंत धक्कादायक आणि शिक्षाप्रद होता. खासदाराच्या भावाने राजकीय वारस होण्याच्या लालसेपोटी आपल्या भावाचा खून केला आणि त्याच्या कृत्यामुळे एका सन्मानित व्यक्तीचे जीवन संपले. या प्रकरणाने न्यायाची महत्ता आणि सत्याच्या शोधाचे महत्त्व पुन्हा एकदा सिद्ध केले. विशेष पोलीस अधिकारी सारा धाडसे यांच्या अथक प्रयत्नांमुळे खुनाचे खरे कारण समोर आले आणि खुनीला शिक्षा झाली. त्यांच्या तपासाने न्यायाची ज्योत प्रज्वलित केली आणि शहरातील लोकांना न्यायावरील विश्वास पुन्हा प्राप्त झाला. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो की सत्तेच्या लालसेपोटी केलेल्या कृत्यांचे परिणाम फक्त एका व्यक्तीवरच नाही तर समाजावरही होतात. खुनीच्या कृत्याने केवळ एका कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त केले तर एका समाजाच्या विश्वासाला देखील धक्का पोहोचवला. अखेरीस न्यायाच्या विजाने शहरातील शांतता पुन्हा स्थापित झाली आणि खासदारांच्या आत्म्याला शांती मिळाली ही भावना लोकांमध्ये येऊ लागली. या कथेने आपल्याला दाखवून दिले की सत्य आणि न्याय हे कायमच विजयी होतात आणि गुन्हेगारी प्रकारच्या कृत्यांचे परिणाम नेहमीच गंभीर असतात. धन्यवाद. पुन्हा भेटू.